लग्नाची बेडी या मालिकेच्या 14 डिसेंबरच्या भागामध्ये राणी आता सकाळी उठते आणि इकडे तिकडे पाहते. तिला रात्रीची घटना आठवते. तितक्यात तिथे राघव येतो आणि म्हणतो, हे घे मधू, असं म्हणत तिला लिंबू सरबत देतो आणि म्हणतो, काल रात्री. यावरती मधू म्हणते, सॉरी राघव, म्हणजे मला सगळं आठवतंय, खरंच माझ्याकडून जे घडलं ना मला खूप गिल्टी वाटते. राघव म्हणतो, तेच तुला सांगतंय, काल रात्री जे घडलं ना त्यात तुझा काही दोष नाही आहे, कारण काल रात्री एका घोटामध्ये तू जे कोल्ड्रिंक समजून प्यायलीस ना त्याच्यात. मधू म्हणते, काय त्यात दारू होती? राघव म्हणतो, हो. राणी म्हणते, म्हणूनच मला वाटलंच की हे असं कसं घडलं, एकदा ते कोल्ड्रिंक प्यायले आणि मी काहीतरी वेड्यासारखी वागायला लागले. याच्यावरती राघव म्हणतो, काल कसं एका घोटात ते प्यायली होतीस ना तसंच एका घोटात लिंबू सरबत पी, फरक फक्त इतकाच आहे की याच्यामुळे तुला चांगलं वाटणार आहे. असं म्हणत तो राणीला लिंबू सरबत प्यायला देतो आणि म्हणतो, यात तुझी काही चूक नाही, तू लवकर आटपून बाहेर ये. राघव निघून गेल्यावरती राणी विचार करते, राघव काल जरी मी ड्रिंक्स पिऊन हे बोलले असले ना तरी माझ्या मनातल्या भावना मात्र खऱ्या होत्या, माझ्या मनातलं होतं तेच मी बोलले. इकडे आता सावी सांगत असते, आई अगं कालच्या पार्टीमध्ये खूप मजा आली ना, आणि विनूने मला ना त्याचे सगळे जुने जुने अल्बम दाखवले, सगळे फोटो दाखवले, पण कोणत्याच फोटोमध्ये त्याच्या लहानपणीचा तो नाहीच आहे, म्हणजे त्याचे लहानपणीचे फोटोच नाही आहेत, असं का गं आई? यावरती सिंधू म्हणते, त्याला ना बालभवनातनं आणलाय. यावरती आता मात्र लगेच सावी म्हणते, बालभवनातनं म्हणजे काय? सिंधू सांगते, ज्या मुलांना त्यांचे आईवडील नसतात ना तर त्या मुलांना, आईवडील नसणाऱ्या मुलांना बालभवनामध्ये ठेवलं जातं आणि मग तिथून त्यांना नवीन आईवडील दत्तक घेऊन येतात, तसं आपल्या विनूला आणलेलं आहे. यावरती सावी विचार करते, म्हणजे माझे बाबा पण असेच बालभवनात असतील का? आणि ती म्हणते, आई मग माझ्या बाबांना पण आपण असं बालभवनातनं आणू शकतो का? यावरती सिंधू म्हणते, बाळा फक्त लहान मुलंच बालभवनात असतात, मोठे नाही. यावरती सावी म्हणते, अगं मग तू माझे बाबा कुठे आहेत ते शोधून आण ना, म्हणजे त्यांचं कसं लग्न झालं विनूच्या आईबाबांचं तसं आपण तुमचं पण लग्न लावून देऊ. सिंधू चिडते आणि म्हणते, सावी गुपचूप जेव. सावी म्हणते, तू असंच करते, मला तुझ्याशी बोलायचं नाही. सिंधू म्हणते, अगं इथे एक यात्रा आहे, आपण जाऊया का? सावी म्हणते, मला तुझ्याशी बोलायचंच नाही आहे, असं म्हणत रागारागात सावी तिकडून निघून जाते. सिंधू तिला समजवत असते पण सावी काही ऐकण्याच्या मूडमध्येच नसते. मग मात्र इकडे विनू बाहेर मित्रांसोबत खेळत असतो आणि म्हणतो, मी पण येऊ का खेळायला? यावर ते मित्र म्हणतात, नको नको, तू आमच्यासोबत खेळायला येऊ नकोस, तू आलास तर आम्हाला धावण्याच्या ऐवजी लंगडी घालत बसायला लागेल. असं म्हटल्यावरती आता मात्र विनू उदास होतो आणि म्हणतो, नाही मला आता चालता येणार आहे, मी रेससुद्धा जिंकणार आहे. यावरती आता मात्र मित्र चेष्टा करायला लागतात आणि म्हणतात, हे बघ काही नाही, तुला काही येणार नाही आहे. विनू सांगतो, मला डॉक्टर काकूंनी सांगितलंय मी लवकरात लवकर बरा होणार आहे. तितक्यात राघव येतो, सगळे मुलं टिंगलटवाळी करत निघून जातात. राघव म्हणतो, काय झालं, ते तुला चिडवत होते का? विनू म्हणतो, हो बाबा, पण मी त्यांना सांगितलं की मी रेसमध्ये धावणार आहे. असं म्हटल्यावरती राघव म्हणतो, हो बाळा, आणि कुणीही आपल्याला कितीही त्रास देण्याचा प्रयत्न केला ना तरीसुद्धा आपण त्याला मात्र पॉझिटिव्हच घ्यायचं, आपण कोणाच्याही बोलण्याला घाबरायचं नाही आणि आपण आपले प्रयत्न सोडायचे नाहीत. तितक्यात तिथे सिंधू येते आणि म्हणते, यासाठी तुला एक्झरसाईज करायला पाहिजे की नाही, मी तुझे एक्झरसाईज करून घेणार आहे, तू लवकरात लवकर एक्झरसाईज कर म्हणजे तू बरा होशील विनू. असं म्हणत सावी आता आता तिकडे येते आणि सावी म्हणते, विनू हे बघ, तुझ्यासोबत तू एकटं वाटायला नको ना म्हणून मी पण एक्झरसाईज करेन, चालेल का? यावरती आता विनू खुश होतो आणि म्हणतो, सावी खरंच तू माझी ना एकदम बेस्ट फ्रेंड आहेस. मग दोघंजणं छानपैकी सिंधू जसं सांगते तसं आता एक्झरसाईज करायला लागतात आणि आता सावी मॅट घेऊन येते. दोघांना सिंधू सांगते त्याप्रमाणे जसं विनूला सांगितलं तर तसं बिचारी सावी पण एक्झरसाईज करते. आता मात्र राघव खूप खुश होतो. थोडा वेळ दोघंजणं एक्सरसाइज करतात आणि मग सावी सांगते, आई थोडासा आम्ही ब्रेक घेऊ का? त्यावर ते सिंधू म्हणते, ठीक आहे, थोडा ब्रेक घ्या आणि परत या. मग सावी आणि विनू गेल्यावरती राघव म्हणतो, मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. यावरती सिंधू म्हणते, कालच्या प्रकाराबद्दल मला काही बोलायचं नाही पार्टीमध्ये. यावरती राघव म्हणतो, पार्टीमधलं मला काही बोलायचं नाही, पार्टीनंतर तुम्ही तुमच्या मित्राकडे गेला होतात ना त्याबद्दल. यावरती आता सिंधू म्हणते, म्हणजे म्हणजे तुम्ही माझा पाठलाग करत होतात, मला स्टॉक करत होतात का? यावरती राघव म्हणतो, नाही, मी ज्या वेळेला घरी आलो तेव्हा काकूंनी केलेला पराक्रम मला समजला आणि म्हणून मी त्यांना विचारलं की तुम्ही कुठे आहात, तेव्हा मला काकू म्हटलं की तू घरामध्ये नाही आहेस, त्यामुळे मला असं वाटलं की तुम्ही मित्राकडेच गेला असाल म्हणून मी तिकडे आलो. यावरती सिंधू म्हणते, म्हणजे तुम्ही माझा पाठलाग केलात का? राघव म्हणतो, पाठलाग नाही, मला काळजी वाटली म्हणून मी हे सगळं केलं. आता सिंधू विषय बदलण्यासाठी म्हणते, खरं तर तुम्ही सगळ्यांनी काल मला रिसेप्शनला बोलवलं त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार, पण मी तुम्हाला काही गिफ्ट देऊ शकले नाही, तर मी आता तुम्हाला गिफ्ट देणार आहे. राघव म्हणतो, नाही, त्याची काही गरज नाही आहे. सिंधू म्हणते, त्याची गरज तुम्हाला नसेल पण मला गरज आहे. राघव विचार करतो, काय सिंधू येणार? आणि सिंधू निघते त्यावेळेला राघवचं मन तिला सांगत असतं, सिंधू थांब ना, एक संधी दे ना मला. पण सिंधूचं मन सुद्धा सांगतं, आता संधी नाही, आता संधी मिळणार नाही, आता माझ्या मनात जे आहे ते तुम्हाला मी या या गिफ्टमधूनच दाखवणार आहे. आता राघव विचार करतो, सिंधू काय गिफ्ट देणार आहे? आणि ती म्हटली की या गिफ्टची तिला गरज आहे, म्हणजे नक्की हिच्या मनात तरी काय आहे? राघवला काहीच कळत नसतं. तोपर्यंत सिंधू गिफ्ट आणण्यासाठी किंवा गिफ्ट तयार करण्यासाठी आत जाते. तोपर्यंत सावी बाहेर येते आणि आता खेळायला पुन्हा सुरुवात होते. राणी इकडे चहा घेऊन रुक्मिणी आणि आता राजश्रीला देते आणि म्हणते, सॉरी, म्हणजे काल जे घडलं ना मला खूप गिल्ट वाटतंय, मला ना सगळं सांगितलं राघवने. यावरती रुक्मिणी हादरते, आता नक्की राघवने काय सांगितलंय, आम्हीच ड्रिंक्समध्ये सगळं मिक्स केलं होतं हे सांगितलं की काय? आणि ती म्हणते, काय बोलला काय राघव? यावरती राणी सांगते, काही नाही, तो मला म्हटला की तू जे सॉफ्ट ड्रिंक प्यायलीस ना त्यात कोणीतरी दारू टाकली होती आणि म्हणून हे असं झालं, पण खरंच सॉरी, मला माफ करा. रुक्मिणी म्हणते, ज्यात तुझी चुकी नाही त्याबद्दल तू माफी मागायची बिलकुल गरज नाही आहे, तू बिलकुल माफी मागू नकोस बरं.
पण मला एक सांग, तुला या सगळ्यातून काही कळलं का? यावरती राणी म्हणते, हो, राघवच्या मनात काय आहे हे मला समजलेलं आहे. यावरती रुक्मिणी म्हणते, मग त्याच्यावरती तू काय करणार आहेस? राणी सांगते, मी माझे प्रयत्न सोडणार नाही. किती काही झालं तरी राघवला शेवटच्या क्षणापर्यंत मिळवण्याचा मी प्रयत्न करणार आणि त्यासाठी मी हार मानणार नाही. असं म्हणत सिंधू आता मनामध्ये आहे तरीसुद्धा राणी ती जागा घेण्यासाठी धडपडत असते. तोपर्यंत विनूचे एक्झरसाईज पूर्ण होतात. सिंधू त्याला व्यायाम सांगत असते आणि आता सिंधू त्याला सगळं समजावून सांगते की कसे व्यायाम करायचे, काय करायचं. त्यावेळेला विनू म्हणतो, डॉक्टर काकू, तुम्हाला कालची पार्टी आवडली नाही का? सिंधू तो विषय टाळण्याचा प्रयत्न करत असते, पण विनू सारखा सारखा तोच विषय काढत असतो. मग मात्र सावी म्हणते, नाही रे विनू, आईला ना असं पार्टी वगैरे फार काही आवडत नाही. सिंधू विचार करते, यांच्यासोबत काय बोलायचं. तेवढ्यात आता इकडे विनू सांगत असतो की आमच्या घरचे तुम्हाला आधीपासून ओळखतात का? म्हणजे तुम्ही आणि माझे बाबा तसेच आमचे घरचे तुम्ही एकमेकांना आधीपासून ओळखता का? असा आता दोघांना पडलेला प्रश्न ते सिंधूला सारखा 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 विचारत असतात. सिंधू काय उत्तर देणार? तितक्यात तिथे अन्वी येते आणि ती म्हणते, तुम्ही दोघांनी एक 20 मिनिट्सचा ब्रेक घ्या आणि जा बरं पटकन छानपैकी खेळून पुन्हा या. यावरती आता मुलं खेळायला गेल्यावरती सिंधू म्हणते, thank you Anvi, मला महासंकटातून सोडवलंच. यावरती अन्वी म्हणते, काल पार्टीत जे काही घडलं ना त्यासाठी सॉरी. सिंधू म्हणते, तुला सॉरी म्हणायची काहीच गरज नाही आहे, यात तुझी काहीच चूक नाही आहे, तू नको बरं मला सॉरी म्हणू. असं म्हणत आता मात्र सिंधू तिला समजवत असते. पण इकडे सिंधू म्हणते, माझं एक काम करशील का अन्वी? अगं मला थोडंसं बाहेर जायचं आहे आणि तू सावीकडे लक्ष ठेवशील का? कारण या घरामध्ये मी कुणावरतीही विश्वास नाही ठेवू शकत. अन्वी म्हणते, हो मी लक्ष ठेवेन, पण तू चाललेस कुठे? सिंधू सांगते, मी एक दोन ठिकाणी नोकरीसाठी अप्लाय केला आहेस. अन्वी म्हणते, म्हणजे तू ही नोकरी सोडतेस का? सिंधू म्हणते, हो, म्हणजे खरं तर ही सॅलरी मला पुरत नाही, त्यामुळे मी नवीन नोकरी पाहते आहे आणि या घरात मी कुणावरती विश्वास ठेवू शकत नाही, तर तू सावीकडे लक्ष ठेवशील का? अन्वी म्हणते, हो मी सावीकडे लक्ष ठेवेन. असं म्हणत अन्वी आता सिंधूला जायला सांगते. सिंधू आता सावीला सोपवून निघते, पण तोपर्यंत इकडे एक वेगळाच प्रकार घडतो. ज्या वेळेला राघव घरी येतो तर विनू कुणाचंच ऐकत नसतो. विनू सगळ्यांना उद्धट उत्तर देत असतो, कुणाशी नीट बोलत नसतो, काही ऐकायला तयार नसतो. मग मात्र राघव त्याला म्हणतो, तू तुझ्या बाबांचं पण नाही का ऐकणार? यावरती आता मात्र विनू म्हणतो, नाही मी तुमचं पण नाही ऐकणार. राघव म्हणतो, काय झालंय? यावरती विनू म्हणतो, मी तुमचं ऐकणार नाही कारण तुम्ही माझे खरे बाबा नाहीत. आता हे बोलल्यावरती मात्र अख्खे रत्नपारखी हादरतात. म्हणजे राघवने विनूला सांगितलेलं असतं की तुझे हरवलेले आईबाबा आम्हीच आहोत, ज्या अपघातामध्ये तू हरवलास तो आमचाच मुलगा होतास. असं सांगितल्यावरती आता मात्र इकडे सावीने कदाचित विनूला तुला बालभवनमधून आणलंय हे सांगितल्यामुळे विनू असं बोलत असणार आहे. तोपर्यंत सिंधू तिकडे येते.
सिंधू येते आणि आता रुक्मिणी म्हणते, केलंस ना तुझ्या मनासारखं तू केलंस ना? सिंधू म्हणते, तुम्ही कशाबद्दल बोलताय, मला काहीच कळत नाही आहे. यावरती रुक्मिणी म्हणते, तूच सांगितलंस ना विनूला की त्याला बालभवनात आणले, तो आमचा खरा मुलगा नाही आहे ते. आता सिंधूला काहीच कळत नाही, कसला संदर्भ लागत नाही की नक्की हे काय चाललंय. पण तिने सावीला जे सांगितलेलं असतं ते सावीने बहुतेक विनूला सांगितलेलं असतं आणि सिंधूला माहीत नसतं की विनूला अशा पद्धतीने काही खोटी गोष्ट सांगण्यात आलेली आहे. त्यामुळे सगळा गोंधळ झालेला असतो. रुक्मिणी चिडते. आता राघवला पण जेव्हा समजणार की सिंधूने हे सगळं सांगितलंय, मग तो सुद्धा सिंधूवरतीच चिडणार का, की अजून काही मालिकेमध्ये नवीन टर्न ट्विस्ट येणार? आणि या सगळ्यामध्ये विनू हा सिंधू आणि राघवचा हरवलेला मुलगा अंकुर आहे या सत्याचा उलगडा होणार आणि हे पाहायला फारच रंजक ठरणार आहे.